सोलापुरी रस्सा, सोलापूर रस्सा म्हणायचा, आमटी म्हणायची नाही ह्याला. आणि आता हे भाताची तयारी सुरू आहे, जिरा राईस, पुलाव, व्हेज पुलाव. गाईज, जेवण कसं चाललंय?
मस्त, एक नंबर. शेवट अप्रतिम.
एक number.
Hello guys, part two मध्ये आपलं स्वागत आहे. जसं की तुम्हाला म्हणलो तुम्ही दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला मी सगळे जेवणाचं वगैरे, जेवताना काय काय आमची मजा झाली हे सगळं दाखवणार होतोच. त्यासाठी आम्ही आलेलो आहे आता त्या ठिकाणी. तिकडे थांबा, तुम्हाला दाखवतो. तिकडे त्या साईडला पोहून आलो या रोडने सर असं. आणि आता इथे बघा, ही गँग थांबलेली आहे आमची. जाऊन आता मस्त झाडाखाली शेफ पप्प्या किंग यांच्या अध्यक्षतेखाली पूर्णपणे जेवणाचं नियोजन आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे.
एक मिनिट.
पोहनाकडे सर, काय प्लॅनिंग आणि कसं कसं करायचं आहे काय?
काय चाललंय की वेळ झाला आहे, जेवण पोरांना करायला पाहिजे लवकर. पोरांच्या पोटात कवळ ओरडत आहेत.
त्यामध्ये जेवणा नियोजन करणार आहे तुम्ही?
होय, जेवण
काय मेनू ठरवणार आहे, काय सांगणार आहे का काय?
मटा जिलेबी, सोलापुरी रस्सा आणि स्पेशल जिरा राईस आपला.
हां हां ओके. तर काही तुम्ही मेनू ऐकलेलंच आहात. तर अशा प्रकारे आता जेवणाचं नियोजन सुरू आहे, पाण्यात जेवणाची तयारी सुरू आहे.
त्याच्यात मट्टा
काय करायला पोहणी सर पहिल्यांदा हे?
सोलापुरी आमटी करत आहे मी, सोलापुरी रस्सा कडाका. ठीक आहे.
सर तुम्ही यामध्ये ये
ही डाळीमध्ये असा हात घालायचा नाही, थोडं हायजेनिक वागायचं आहे.
तुरीची डाळ टाकलेली आहे मी.
सोलापुरी रस्सा याला म्हणतात,
काय म्हणायचं जेवण सर, तुम्ही काय म्हणा की.
याला सोलापुरी रस्सा म्हणतात. याची तुम्ही रेसिपी आम्ही खाली लिहून दिलेली आहे, ती बघू शकताय तुम्ही.
आयुष्यपत पोह्या वास एवढा भारी लागलाय.
शिगडी दुसऱ्या जागेला ठेवायची, कारण ही शिगडी तितकी झाली.
सूरज, हे काय चाललंय आपलं?
हा पाववाल्या मालकानं आंबा दिला होता.
आंबा, कैरी, कैरी करी कैरी.
हा बोलला की हापूस है हापूस, लेकिन वो बहुत ही आंबा आंबट है.
हा असा कैरी आहे, ती मी अशी खात आहे मस्तपैकी.
नाही नाही मट्टा भाई. हा हा परत्या
हा ऋषी, ॲडव्होकेट ऋषी, काय करलाय तुम्ही? कांदा कापत आहेत.
याचा लय मोठा याचा वांदा आहे.
हे इथं हे झालेलं आहे, आमटी बघायची झालेली आहे आमची. सोलापुरी रस्सा, सोलापूर रस्सा म्हणायचा, आमटी म्हणायची नाही ह्याला. आणि आता हे भाताची तयारी सुरू आहे, जिरा राईस, पुलाव, व्हेज पुलाव.
माझ्याकडे जरा घ्या कॅमेरा, इकडे फिरवा. मी तुम्हाला सांगतोय, आमचा ऋषी कांदा कापतोय, त्याचा एक वांदा आहे, तो बिळाशी राहतो. इथे इथे चार किलोमीटर बिळाशी गाव आहे, तिथे राहतो तो.
आज की शाम मेरे साथ. मैंने आज किया है मटा जलेबी और जीरा राइस येलो वाला और सोलापुरी रस्सा.
किती वेळ लागेल तुमचं अजून ते जिरा राईस होण्यास?
एक पाच मिनिटं पाणी उकळलं, पाण्याला उकळी आली की लगेच त्याच्यात तांदूळ टाकणार आणि काढणार.
पाच मिनिटात होणार?
काय म्हणून
अहो, काय सांगू तुम्हाला, माझी दोन काळ झालेले नाही तिथं आज. यो प्रथमेश विभूती आणि यो अभि कदम.
मग त्यांना काय, तुम्ही काय सांगणार त्यांना त्यांच्याबद्दल?
त्यांना फक्त मला एकच सांगायचं आहे, ती बघल तर आमचं कवा येतच नाही, त्यांना मोठी मोठी लोक लागतात.
मग त्या त्या
तरी पण तिने ह्यावी नेहमीसारखी थर्ड मारलास, तरी पण त्यांची आम्हाला इथं खूप खंत आम्ही जाणवत आहे. मी त्यांची महसूस करत आहे. मी त्यांना एक सांगेन की हा तुम्ही खूप मोठं मिस केला आहे सा, तरी पण असू दे, तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये सगळं बघा. हो सर, काय करणार तुम्ही आता? काय काय राहिले आता?
राईसला ही द्यायचं,
फोडणी द्यायची आहे.
राईसला तडका द्यायचा.
दहा मिनिटात आता आमचा सगळा विषय एंड होतो. या एंड होते म्हणजे जेवण काय करून होते सगळं. फायनली चार वाजलाय तर काय परिस्थिती आहे पवन नाईकडे आता?
जेवण सगळं झालेलं आहे, आता जेवायचं आणि घरला जायचं.
द्यायला विचार झोपायला लागले.
ए परिस्थिती जे असं म्हटलं विचार.
काय जेवण कसं चाललंय?
मस्त, एक नंबर. शेवट अप्रतिम.
एक नंबर.
महाप्रसादाचं सुख मिळते.
हे बघा, तसं जेवण झालेलं आहे. त्यांना आता काय थोडंफार आमचं राहते का बघणार. हे पडलं आहे असं. इथेही झोपायला भांडणं झालेले आहेत, कोण कुठं झोपणार.
न हात लावता ऋषा साडेतीन.
अशा प्रकारे जेवण then सगळं झालेलं आहे आमचं. जेवण प्रतिशे एक नंबर झालं होतं, जसं की तुम्ही बघितलंय मगापासून. आता बाकी वाजलेत, पाच वाजलेत काय? साडेचार पावणे पाच वाजले आहेत. आता परतीच्या प्रवासाला लागणार आहे आम्ही, पण तत्पूर्वी काही किरकोळ कामं आहेत ती करत आहेत आमची कार्यकर्ते, तुम्हाला दाखव. ओनली वन जय सावंत, जे मगापासून निवांत तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, खिदळत झोपले होते मॅच बघत, लुडो खेळत, हे ते आता भांड्याचं काम करतात, भांडे धुण्याचे. त्यांच्या सोबतीला आहेत प्रथमेश मिरजे, जे की लायबल नाही आहेत भांडे धुण्यासाठी, पण तरी पण ते धुत आहेत. तर मंडळी, आजचा हा व्लॉग एका ठिकाणीच संपत आहे. दुसरा पार्ट तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला लाईक, कमेंट, शेअर करून त्यावर समजेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ व्हायरल करा आणि भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन ठिकाणी. Bye bye.